हे आदर्श काम, चांगलं काम किंवा त्या कॉन्ट्रॅक्टरनी उत्तम केलेलं काम आपण कसं काय म्हणू शकतो?
या प्रश्नाच्या बाबतीमध्ये या कंपनीला दंड आकारला जाणार का आणि काळ्या यादीत टाकलं जाणार का, हा प्रश्न आहे.
ताबडतोब एका लेवलवरनच तो काळ्या यादीमध्ये जाण्याचा प्रस्ताव गेला पाहिजे.
कॅमेरे का बंद होतात?
हे स्वतःच मेंटेनन्स 3 वर्ष 5 वर्ष अध्यक्ष महोदय सांगतात आणि नंतर सगळे पैसे 100% काढून घेतात. माझी विनंती अशी आहे मंत्री महोदयांना की याच्यातला एक भाग मेंटेनन्स होईपर्यंत, समजा आता तुम्ही 10 रुपयाला कॅमेरा घेतला तर 3 रुपये बाजूला ठेवला पाहिजे आणि जसं जसं ते मेंटेनन्स करतील त्यानंतर त्यांचे बिल अदा केले पाहिजे. नंबर 1. नंबर 2, हा जो आहे IT सोल्युशन्सवाला रत्नागिरी आणि रायगड, हा हॅबिच्युअल माणूस अध्यक्ष महोदय, असं करतो आणि पैसे काढून घेतो आणि काहीच करत नाही. माझी विनंती आहे राज्यामध्ये या IT सोल्युशन्सचे जितक्या ठिकाणी असे कॅमेरे वगैरे बसवले असतील त्याची सुद्धा तुम्ही पूर्ण चौकशी केली तर, आणि ब्लॅक लिस्ट करण्याकरता अध्यक्ष महोदय SP महोदयांनी इतकी मोठ्या बैठका वगैरे काही घ्यायची अध्यक्ष महोदयाची गरज नाही आहे. ताबडतोब एका लेवलवरनच तो काळ्या यादीमध्ये जाण्याचा प्रस्ताव गेला पाहिजे. या दोन्ही तिन्ही सिस्टम्स माननीय मंत्री महोदय करणार का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य प्रशांत बंब यांनी जो मुद्दा मांडला की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जे कॅमेरे त्या ठिकाणी वन प्रोटोकॉल IT solutions या कंपनीकडून लावण्यात आले, तर यांनी महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांमध्ये देखील लावून ह्या पद्धतीची प्रॅक्टिस केली का, ही बाब निश्चितपणे तपासण्यात येईल आणि योग्य ती कारवाई त्यांच्यावर लवकरात लवकर करण्यात येईल.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मगाचपासून आपण सर्वजण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लावलेले जे CCTV आहेत त्याचं कौतुक करतोय, त्याचं खूप चांगल्या प्रकारे काम झालं असं आपण सांगतोय, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदय, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये 57 एकंदरीत CCTV लावलेले आहेत आणि आपणच दिलेल्या माहितीमध्ये याच्यामध्ये 37 ते बंद आहेत आज घडीला. हे आपणच इथे दिलेली लिखित स्वरूपामध्ये माहिती आहे. मग जे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झालेलं काम हे आदर्श काम, चांगलं काम किंवा त्या कॉन्ट्रॅक्टरनी उत्तम केलेलं काम आपण कसं काय म्हणू शकतो? 37 बंद आहेत आणि म्हणून मगाशी माननीय मुख्यमंत्री महोदय म्हणाले त्या पद्धतीनं याचा मेंटेनन्सचा विषय तर येईलच, पण हे बसवत असताना याला काही वॉरंटी पिरियड काय आहे की नाही? तो वॉरंटी पिरियडपर्यंत हे बंद करत नसो, बंद पडता कामा नयेत किंवा बंद पडले तर आपण त्यांच्याकडून विनामूल्य ते मेंटेन करून चालू करून घेणार का, हा एक माझा प्रश्न आहे. आणि दुसरं, आपण सध्या DPC म्हणतो पण इथं आपण DPDC म्हटलंय.
नाही अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा तर राज्यमंत्र्यांनी हे काम उत्तम झालं वगैरे असं काहीच म्हटलेलं नाही. त्यांनी एवढीच माहिती दिली आणि ती रायगडबद्दल दिली की जे खाजगी लोकांनी लावले, म्हणजे जे CSR म्हणून लागले ते चांगले चालले आहेत आणि जे आपण लावले ते चांगले चालू नाही आहेत, हे त्यांनी माहिती दिली. त्याच्यामुळे इथे कोणाला सर्टिफिकेट दिलेलं नाही. मात्र या संदर्भात जसं मी सांगितलं की याचा एक एकत्रित SOP आपल्याला काढावं लागेल. काही ठिकाणी वॉरंटी पिरियड आहे, काही ठिकाणी नाही आहे, काही ठिकाणी 1 वर्षाचा आहे, काही ठिकाणी 3 वर्षाचा आहे. त्यामुळे आत्ता काय झालं की वेगवेगळ्या संस्थांनी हे लावले. आता याचे 2 ठिकाणी इंटिग्रेशन आपल्याला करावं लागतं, एक पोलीस विभागाकरता करावं लागतं आणि दुसरं डिझास्टर मॅनेजमेंटच्या दृष्टीने आपल्याला करावं लागतं. त्यामुळे या दोन्ही आपल्या ज्या काही निकड आहेत त्या लक्षात ठेवून याच्या SOP आपण तयार करू. मग त्याच्यामध्ये वॉरंटी पिरियड किती वर्षाचा असला पाहिजे, त्याच्या सगळ्या पुढच्या मेंटेनन्सची व्यवस्था कशी असली पाहिजे. खूप ठिकाणी कॅमेरे का बंद होतात, तर त्या ठिकाणी खोदकामामध्ये फायबर तुटली म्हणून कॅमेरा बंद आहे, म्हणजे कॅमेरा चालू आहे पण फायबरच नाही आहे. तर अशा प्रकारच्या गोष्टीमध्ये छोट्या छोट्या गोष्टीला मेंटेनन्स लागतो आणि म्हणून त्या संदर्भात आपल्याला ही कारवाई करावी लागते आणि म्हणून त्या संदर्भातले आपण निश्चितपणे निकष देऊ.
प्रशांत ठाकूरजी बोला.
महोदय, मंत्री महोदयांनी रत्नागिरी जिल्ह्याच्या बाबतीतलं उत्तर दिलं. रायगड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जी कंपनी आहे DPDCचा फंड वापरलेला आहे. मग DPDCचा फंड शासनाचाच फंड आहे, जरी गृह खात्याच्या मार्फत नसेल आलेला, तर त्यामुळे शासनाचा फंड युटिलाइज झाला आहे का? पुढे धोरण ठरवलं जाईल, पुढे त्याच्या अंमलबजावणी होईल. या प्रश्नाच्या बाबतीमध्ये या कंपनीला दंड आकारला जाणार का आणि काळ्या यादीत टाकलं जाणार का, हा प्रश्न आहे.
रायगड जिल्ह्यामध्ये जे चुकीचे कॅमेरे त्या ठिकाणी बसविण्यात आले किंवा कॅमेरे बसविण्यात आले त्यातले काही कॅमेरे बंद आहेत, काही नगरपालिकेने बसवले, काही त्या ठिकाणी वेगवेगळ्या यंत्रांनी बसवले. निश्चितपणे ज्या ठिकाणी कॅमेरे बंद आहेत ते तात्काळ पहिले त्या कंपनीकडून दुरुस्त करून घेण्यात चालू करण्यात येईल आणि त्यांना देखील शोकॉज नोटीस देऊन त्यांना देखील काळ्या यादीत टाकण्याचा विचार जर का चुकीचं काम झालं असेल तर शासन करेल.
श्रीजया चव्हाण.
अध्यक्ष महोदय, माझा सुद्धा प्रश्न CCTV संदर्भातच आहे. नांदेड जिल्ह्यात सुद्धा ठिकठिकाणी CCTV लावण्यात आलेले, पण काही ठिकाणीचे आता CCTVs बंद झालेले आहेत. शासनाकडे CCTV आणि कंट्रोल रूम ह्यासाठी 100 कोटी रुपयांचा प्रस्ताव शासनाला सादर झालेला होतं आणि त्याला इन प्रिन्सिपल अप्रुव्हलसुद्धा मिळालेला आहे, पण ती निधी अजूनपर्यंत उपलब्ध झालेली नाही आहे. ती निधी आम्हाला केव्हापर्यंत उपलब्ध होणार? दुसरा प्रश्न माझा असा आहे की सर्वच तालुक्यात हाय लेवलचे CCTV cameras ज्यांची क्वालिटी चांगली आहे ती CCTV cameras लावण्यात येणार आहेत का? मेंटेनन्स अँड रिपेअर्ससाठी वेगळी काही निधी उपलब्ध होणार आहे का? आणि माझा तिसरा उपप्रश्न असा आहे की CCTVच्या मेंटेनन्स अँड रिपेअर्स हे प्रायव्हेट एजन्सीजकडे असतात, ते प्रायव्हेट एजन्सीजला देण्याऐवजी जर आपण सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटला देता आलं, सरकार ह्यात काही धोरणात्मक विषय विचार करणार आहे का आणि त्याच्यावर काही निर्णय घेणार आहे का?
सन्माननीय सदस्य चव्हाणताईंनी उपस्थित केल्याप्रमाणे नांदेडचा जो CCTV प्रकल्प शासनाकडे आला असेल आणि प्रलंबित असेल तर निश्चितपणे ही बाब त्या ठिकाणी तपासून घेण्यात येईल आणि त्याला मान्यता देण्याकरिता संबंधित यंत्रणेला तशा सूचना करण्यात येतील.